CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त आजनीत विविध कार्यक्रमांचं आयोजन. कामठी तालुक्यातील आजनी येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त 19 फेब्रुवारीला गावकऱ्यांच्या वतीने दिवसभर भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. सकाळी छत्रपती शिवाजी महाराज पार्क मधील अश्वारूढ पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते मानवंदना देण्यात आली. यावेळी गावातील लहान मुला मुलींच्या माध्यमातून शिवकालीन शस्त्रकलेचे प्रदर्शन करण्यात आले. काही सामाजिक संस्थेच्या वतीने यावेळी अल्पोहार वितरित करण्यात आला. लगेच दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात गावातील 41 रक्तदात्यांनी स्व इच्छेने रक्तदान केले. कामठी येथील सिटी हॉस्पिटलच्या वतीने फ्री चेकअप कॅम्पचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. गावातील ज्येष्ठांनी याचा लाभ घेतला. तसेच गावातील शिवप्रेमी सागर उके बोंद्रे यांच्या घरी शिवजयंती साजरी करण्यात आली. संध्याकाळी सौसर येथील प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण विलास महाराज बनाईत यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम गावकऱ्यांनी आयोजित केला होता. अशा भरगच्च कार्यक्रमांची मेजवानी यंदाच्या शिवजयंती निमित्त गावातील लोकांना मिळाली. यावेळी सर्व गाव शिवमय झाले होते. या सर्व कार्यक्रमासाठी गावातील नवयुवक युवा मंडळ, वीर बजरंग क्रीडा मंडळ, जय बजरंग क्रीडा मंडळ, सावित्रीबाई ज्योतिराव फुले अभ्यासिका आणि वाचनालय, रेणुका क्रीडा मंडळ, ग्रामपंचायत आजनी आणि गावातील संपूर्ण शिवप्रेमींनी मिळून सहकार्य केले. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.